सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मंचर. आवक 1944 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 3610 रुपये, सर्वसाधारण दर 2825 रुपये. पुढची बाजार समिती आहे दौंड केनगाव. आवक 2585 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 195 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 6215 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 4715 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 3550 रुपये, सर्वसाधारण दर 2510 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक 25 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.